आनंदवन ग्रामपंचायत आणि बोर्डा ग्रामपंचायतने आनंदवन चौकातील अतिक्रमण हटवण्यासाठी NHAIला म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाला एक निवेदन दिलं की इथचं अतिक्रमण हटवा म्हणून. तेव्हा काही दिवसानंतरच, ते निवेदन दिल्यानंतर काही दिवसानंतरच ते NHAI वाले त्या जागेवर पोहोचले आणि ते अतिक्रमण त्यांनी हटवलं. त्याचप्रमाणे आनंदवन चौकातील जे स्ट्रीट लाईट आहे, किती वर्षापासून ते बंद आहे, तिथलं निवेदन आनंदवन ग्रामपंचायत आणि बोर्डा ग्रामपंचायतने का दिलं नाही? आणि जर दिलंय तुम्ही असं म्हणता तर काम का झालं नाही? मी सर्वांनाच भेटले, आनंदवन ग्रामपंचायतला भेट दिली, MSEB आपली बोर्डा ग्रामपंचायतला भेट दिली, MSEBला भेट दिली. MSEB कडून माहिती मिळाली की NHAIने MSEB कडून DPची परवानगी घेतली नाही आहे. त्यांनी कोणतंही डिमांड त्या DPबद्दल भरलेलं नाही आहे, म्हणजे MSEB कडून त्यांची लाईन चालू होत नाही. मग NHAI जे आहे, National Highway Authority of India, यांचे जे स्ट्रीट लाईट त्यांनी लावलेले आहे ते स्ट्रीट लाईट चालू कुठून करायचे हे त्यांनाच माहीत नाही, कारण त्यांनी परमिशनच MSEB कडून घेतली नाही आहे DPची. खरं म्हणजे हे स्ट्रीट लाईट जेव्हा चालू झाले होते तेव्हा आपल्या आनंदवन चौकातील काहीतरी DP वगैरे असेल, आपल्या इकडचे DP असेल, आनंदवनमधलं काही लाईन असेल किंवा बोर्डा ग्रामपंचायतची काही लाईन असेल, तिथून चालू केले असतील 2-3 दिवसासाठी, जेव्हा काही क्रीडाचे काही कार्यक्रम चालू होते आनंदवन ग्राउंडवर तेव्हाच फक्त. आणि नंतर हे जे लाईट आहे चालू झाले नाही. याची माहिती घेतल्यानंतर NHAIला, याची माहिती घेतल्यानंतर मला कळलं की NHAIला म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाला आम्ही कॉल करण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा कॉल लागला नाही. तर मला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही एक निवेदन दिले NHAला, तुम्ही एखादं निवेदन दिल्यानंतर जे NHAI वाले 4-5 दिवसानंतर 4-5 दिवसामध्येच तर पोहोचते, तर आनंदवन ग्रामपंचायतने आणि बोर्डा ग्रामपंचायतने त्यांना एक निवेदन द्यावं की हे स्ट्रीट लाईट सुद्धा चालू करून द्यावे.